नमस्कार, मी डॉक्टर विनायक देंडगे, OsteocareClinic, Shivajinagar, Pune. आपल्याला सर्वांना माहितीच आहे, एक दोन महिन्यामध्ये आपल्या गणपती बाप्पा सर्वांच्या घरी विराजमान होणार आहेतच. काल परवाच मी नदीपात्रातनं जात असताना सगळी ढोल वादकाची जी तयारी असते तर ती मी पाहिली. तर तिथे पाहण्यात आलं की एक तरुणाईमध्ये अत्यंत मोठा उत्साह तिथे मला जाणवला प्रकर्षाने. उत्साह असणं साहजिकच आहे, कारण सगळ्यांचं बाप्पावर प्रेम असतं आणि तो जोश त्यांच्या हृदयातही तोच असतो. कधी कधी हा उत्साह त्यांना त्यांच्या पाठदुखीसाठी किंवा त्यांच्या शरीरात काही जे काही जॉईंट्समध्ये त्रास होईल त्यासाठी सुद्धा कारणीभूत ठरतो असं मला प्रकर्षाने जाणवलं. कारण मी गेल्या काही वर्षापासून प्रॅक्टिस करताना पाहतो, दरवर्षी माझ्याकडे असे पेशंट्स येतात. मग ह्या वर्षी ठरवलं की बाबा यांच्यासाठी हा तुमच्यासाठी सगळा मेसेज आहे, जे की तुम्ही ढोल वाजवता, ताशा वाजवता, ध्वज हे करता, संकलन करता, ह्या सर्वांसाठी हा मेसेज माझा राहील की आता आपण काळजी काय घ्यायला हवी. तुम्ही करा, उत्साहाने करा, सगळ्या गोष्टी करा. पण जेव्हा आपण ह्या उत्साहाने सर्व गोष्टी करत असतो तेव्हा एक लक्षात आलं माझ्या की जेव्हा तुम्ही ढोल वाजवता तर पेशंट अगदी असं ढोल वाजवताना पुढे मागे लीन होत असतो. कणा आहे, स्पाइन आपण म्हणतो, तो पूर्ण सतत एक्सटेन्शन मध्ये राहतो. तर मग त्याने होणारा त्रास कधी ना कधी हा जाणवतो. म्हणून मग ह्याच्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, तर नक्कीच तुमचा सराव सत्राच्या आधी तुम्ही स्ट्रेचिंगवर थोडासा भर दिला पाहिजे, थोडंसं बॉडी वॉर्मअप केलंच पाहिजे, जेणेकरून तुमच्या ह्या उत्साहामध्ये कसलाही ह्या दुखण्याची भर पडता कामा नये. त्याचबरोबर काही जे एड्स असतात, जसं की काही पट्टा असेल, निकॅप असेल, हाताला काही रिस्ट हे असतील, म्हणजे जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस कराल तर ह्या गोष्टी तुम्ही साध्या साध्या वापरा. ट्रीटमेंट घेणं हा नंतरचा पार्ट आहे, पण होऊ नये म्हणून प्रिव्हेन्शन घेणं गरजेचं आहे. आणि कुणाला काही या बाबतीत जर काही माहितीच हवी असेल, नक्की ह्याला कशा पद्धतीने आम्ही प्रिव्हेंट करू, तर आम्ही इथे आहोतच तुम्हाला हेल्प करण्यासाठी. पण नक्की तुम्ही prevention is better than cure. तुमच्या उत्साहात कसलंही विघ्न येऊ नये म्हणून तुम्ही ह्या प्रिव्हेंटिव्ह केअर्स वापरलेच पाहिजे. एक पहिला सर सांगेल की सराव कर, आपलं वॉर्मअप सेशन तुम्ही केलंच पाहिजे, प्रत्येक मसलसाठी वॉर्मअप केला पाहिजे. दुसरं, काही जे एड्स मिळतात आपल्याला, बेल्ट्स वगैरे असतील, कमरेचे बेल्ट्स असतील किंवा नीचे असेल, ह्या पद्धतीचं तुम्ही वापरलंच पाहिजे. ह्या जर गोष्टी केल्या तर नक्कीच तुम्हाला कोणती इजा येणार नाही आणि तुमचा गणेशोत्सव सुद्धा आपला आनंदाने पार पडू शकतो नक्कीच. आणि आपला गणेशोत्सव हा जगात याची नोंद घेतली जाते, यात परदेशी पाहुणे पासून पूर्ण भारतामध्ये याची नोंद आहे. त्यासाठी सर्वांना गणेशोत्सवाच्या सुद्धा शुभेच्छा आणि सर्वांना आरोग्यमय शुभेच्छा मी देईल. जे ढोल वाजवतात, ताशा वाजवतात, ध्वजसंकलन करतात, खास करून तुम्हाला शुभेच्छा, कारण तुम्हीच आहात ते ह्या गणेशोत्सवाची, हे पारंपरिक वाद्याची शान वाढवता आणि पुण्याचं नावलौकिक पूर्ण जगाच्या पाठीवर देता. त्यामुळे तुम्हालाही आणि सर्व पुणेकर, महाराष्ट्रातील तमाम जनतेला गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.